अहो लग्नी रंजना दर्शना मी मुखात घेतोय. एकदा बाबांचा बी जयघोष झाला पाहिजे कानिफनाथ बाबांचा. बरं, सद्गुरु चैतन्य कानिफनाथ महाराज की. तुमच्या दर्शनाला कानिफनाथ मी मढीला येतोय. तुमच्या दर्शनाला कानिफनाथ मी मढीला येतोय.
तुमच्या दर्शनाला कानिफनाथ मी मढीला येतोय. तुमच्या दर्शनाला कानिफनाथ मी मढीला येतोय.
अहो लग्नी रंजना दर्शना मी मुखात घेतोय. अलख निरंजना दर्शना मी मुखात घेतोय. तुमच्या दर्शनाला कानिफनाथ मी मढीला येतोय. तुमच्या दर्शनाला कानिफनाथ मी मढीला येतोय.
तुमच्या दर्शनाला कानिफनाथ मी मढीला येतोय. तुमच्या दर्शनाला कानिफनाथ मी मढीला येतोय.
बघा, महायोगी कानिफनाथ, महायोगी कानिफनाथ, बघा जगाचे आहे वाणी. आमची खरी जिंदगी, आमची खरी जिंदगी त्यांच्यामुळेच चालू झाली.
चालू झाले, चालू झाले.
अव खऱ्या खोट्याचा हिशोब बाबा इथून पाहतोय. अव खऱ्या खोट्याचा हिशोब बाबा अव इथून पाहतोय. तुमच्या दर्शनाला कानिफनाथ मी मढीला येतोय. तुमच्या दर्शनाला कानिफनाथ मी मढीला येतोय.
तुमच्या दर्शनाला कानिफनाथ मी मढीला येतोय. तुमच्या दर्शनाला कानिफनाथ मी मढीला येतोय.
हा.
स्वप्नील भाऊ आणि आमच्या आजी जाई, आजीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बघा स्टेजवर चढून आल्या बक्षीस द्यायला. म्हणून आजी काय म्हणायचंय बाबांना? बाबांना काय म्हणायचंय? हा, एखाद्याचं जर चांगलं झालं ना स्वप्नील भाऊ, आता आपलंच लय चांगलं आहे बाबांच्या कृपेने, सगळ्या नाथ भक्तांचं चांगलं आहे, पण आपल्याच जवळच्या माणसाला पाहत नाही बरं, आपल्याच जवळच्या. पण त्याची चिंता आपण नाही करायची. आपण बाबांना एवढंच सांगायचंय काय की कपटी वैरी सोबत कधीच नसावे माझ्या कानिफनाथा. हा, क्षेत्र कोणतं बी असू द्या, एखाद्याचं जर नाव वर चाललं ना तर आपल्याच जवळच्याला पाहत नाही. म्हणून काय सांगायचंय, कपटी वैरी सोबत कधीच नसावे माझ्या कानिफनाथा. आणि आज हा जो थाटमाट पाहून तर त्याच्या पोटात दुखलंच असेल. म्हणून काय सांगायचंय, आमचे पाहून चांगले दिवस, आमचे पाहून चांगले दिवस, त्यांचं पोट दुखतंय आता. हा, त्यांच्या पोटात दुखतंय म्हणून ते आज घरीच बसलेत, घरीच बसले आणि घरीच बसणार. शब्द आहे बाबांच्या गडावर, एक खोटं बोलणार नाही, ते घरीच बसणार. हा, जेव्हा त्यांचं मन स्वच्छ होत नाही ना दुसऱ्या बाबतीत चांगलं करायचं, तवर चांगलं होऊ शकत नाही. नाथ बाबा बी त्याला जवळ करणार नाही. हा बाबांच्या गडावर शब्द देतोय. म्हणून काय सांगायचंय, कपटी वैरी सोबत कधीच नसावे माझ्या कानिफनाथा. जर आपलं बी चांगलं झालेलं जर बघवायचं असेल ना तर दुसऱ्याचं चांगलं झालेलं आधी पाहावं लागतं, तर आपलं चांगलं होतंय. म्हणून काय सांगायचंय, आमचे पाहून चांगले दिवस. लाईव्ह आहे का? लाईव्ह आहे, बघतच असेल घरात. आमचे पाहून चांगले दिवस, तुझं पोट दुखतंय आता. हा, आम्हाला व्हायरल करायची गरज नाही, आम्ही अशी बी व्हायरल आहे आणि तशी बी व्हायरल आहे. ते व्हायरल कर बिरल कर आम्हाला म्हणायची गरज नाही, आम्ही अशी बी व्हायरल आहे आणि तशी बी व्हायरल आहे. हाच व्हायरल कोरोनापासून वाचलेला आहे फक्त. म्हणून काय सांगायचंय, अरे त्या वाईट करणाऱ्याला चिमट्याचा फटका देतोय, अरे अशा वाईट करणाऱ्याला चिमट्याचा फटका देतोय. तो चिमटा लागतो पण त्याचा आवाज होत नाही, पण जेव्हा बसतो ना हा हा झाकच उडती. म्हणून काय सांगायचंय, तुमच्या दर्शनाला कानिफनाथ मी मढीला येतोय, दर्शनाला कानिफनाथ मी मढीला येतोय.
अहो, निरंजना दर्शनामी मुखात घेतो या, अलख निरंजना दर्शनामी मुखात घेतो या. सद्गुरु चैतन्य कानिफनाथ महाराज की, दादा गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की. अलख निरंजन. तुमच्या दर्शनाला कानिफनाथ आम्ही मढीला येतोया. दर्शनाला कानिफनाथ आम्ही मढीला येतोया. अलख निरंजन. गाणं पटलं असं तर जोरदार टाळ्या सगळ्यांच्या झाल्या पाहिजे. आणि तसंच या ठिकाणी माझे बंधू खास.